जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या लष्करवादी हल्ल्याचा मेहकर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं तीव्र निषेध. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात भारतीय लष्करांच्या जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मेहकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज शिवसेना जनसंपर्क कार्यालय व जानेफळ येथे जानेफळ चौक येथे मेहकर शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे शहीद जवानांना मौन धारण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच वीरगती प्राप्त झालेल्या सर्व वीर जवानांच्या समर्थनार्थ रास्ता रोको करून दहशतवादी हल्ले रोखण्यात अपयशी ठरलेल्या केंद्र सरकारच्या निष्ठुर धोरणाविरुद्ध घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थितांमध्ये प्राध्यापक आशिष रहाटे, उपजिल्हा प्रमुख निंबाजी पांडव, तालुका प्रमुख किशोर भाऊ गारोळे, शहर प्रमुख ॲडव्होकेट आकाश घोडे, युवासेना तालुका प्रमुख ऋषिकेश जगताप, युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट संदीप गवई, रमेश देशमुख, उपतालुका प्रमुख श्याम भाऊ निकम, संदीप गारोळे, अस्लम शहा, संतोष लाड, रफिक गवळी, इमाम गवळी, मारुती जुनघरे, शेख खलील, दत्तात्रय मानघाले, शुभम पानखेडे, अमोल मोरे, महेश गायकवाड, छगन सांगोळे, ऋत्विक पानखेडे, शेख खलील, अविनाश जाधव, गणेश गावडे, पंडितराव देशमुख, विलासराव काळे, जय जाधव, वासुदेव जाधव, अमोल जाधव, रमेश चव्हाण, गजानन राठोड, संजय निकम, प्रकाश आंभोरे, सय्यद साजिद, शेख कय्यूम व मेहकर शहर व तालुक्यातील शिवसेना व युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना मेहकर तालुका शिवसेनेच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करत आहोत. तरी सर्वांनी श्रद्धांजलीसाठी दोन मिनिटं मौन राखावे हे मी त्यांना विनंती करतो. काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा केंद्र सरकारचा केंद्र सरकारचा हिंदुस्तान उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना भारत माता की जय, भारत माता की जय.
हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.